श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता प्रकट दिनानिमित्त आपण खूप साऱ्या सेवा करत असतो. अगदी प्रत्येकाच्या कुठल्या ना कुठल्या सेवा ह्या चालू झालेल्या असतील, पण प्रकट दिनाच्या निमित्तानं आपल्याला स्वामींचा एक छोटासा उपाय करायचा आहे. या छोट्याशा उपायानं तुमच्या म्हणजे पत्रिकेमधली किंवा तुमचे काही ग्रह आपण म्हणतो ना की काही शनीची साडेसाती असो किंवा इतरही गोष्टी, राहू तुमचा खराब असो, शुक्र खराब असो, गुरु खराब असो, तर या सगळ्या गोष्टी सगळ्या कव्हर होऊन तुम्हाला सांगते याचा खूप छान प्रभाव तुमच्या आयुष्यावरती पडणार आहे. तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरणार आहे. खूप सोपा उपाय आहे जो की मी प्रत्येक गुरुवारी करत असते. तो तुम्हाला आवर्जून प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. सोपा उपाय आहे. तुम-, तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून प्रकट दिनानिमित्त करायचा आहे. कुठली सेवा तुम्ही करणार नसाल तर मात्र आवर्जून हा उपाय करायलाच हवा. तर कुठला आहे हा उपाय आपण पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, प्रकट दिनाची सेवा करत असताना तुम्हाला ही एक सेवा स्वामींची नक्की करायची आहे. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आणि फोटो असेल तर तुम्हाला ही सेवा सहज करता येईल. हा, पण तर ज्यांच्या घरामध्ये मूर्ती किंवा फोटो नसेल तर त्यांना ही सेवा, त्यांनी ही सेवा कशी करायची हे सुद्धा तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या सेवेसाठी लागणारी हळद. तर तुम्ही चमचाभर हळद या सेवेसाठी आपल्याला घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये तुम स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुम्हाला काय करायचं आहे, प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी जेव्हा तुमची देवपूजा तुम्ही करत असाल तेव्हा दिवा अगरबत्ती लावून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या फोटोला किंवा स्वामींच्या मूर्तीला एकशे आठ वेळा चिमूट चिमूट हळद घेऊन तुम्हाला ती व्हायची आहे. म्हणजे फोटोला देखील वाहू शकता, मूर्तीवरती देखील वाहू शकता. तुम्हाला चिमूट चिमूट भर हळद घेऊन व्हायची आहे. त्या हळदीमध्ये तुम्ही अष्टगंध मिक्स करू शकता किंवा तुम्ही मध देखील मिक्स करू शकता. कारण आता पहा, आपण फोटोला तर शक्यतो नाही धुता येत, पण मूर्ती तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही मध मिक्स करा. तुमच्याकडे फोटो असेल तर मध नाही मिक्स केला तरीसुद्धा चालेल. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं अष्टगंध किंवा जो केशराचा चंदनाचा गंध जो असतो तो देखील तुम्ही मिक्स करू शकता. आणि ही हळद तुम्हाला एकशे आठ वेळा स्वामी समर्थ महाराजांचा जप करता करता अर्पण करायची आहे किंवा व्हायची आहे. आता उरलेली जी हळद आहे त्या हळदीचा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही जी हळद आहे ते तुम्ही कपाळाला लावू शकता किंवा मग तुमच्या घरामध्ये सगळीकडे थोडी थोडीशी हळद तुम्हाला फुंकायची आहे.
तुमच्या आणि स्वामींना प्रार्थना देखील करायची आहे की काही अडीअडचणी आयुष्यामध्ये असतील त्या तर त्या तुमच्या कृपेने दूर व्हाव होऊ द्यात. तर हा छोटासा उपाय केल्यानं तुमच्या आयुष्यात आयुष्य समृद्ध होईल. काही तुमच्या अडीअडचणी आयुष्यामध्ये असतील, काही पैशांचे व्यवहार असतील, तुमचा गुरु मजबूत होईल, तुमचा शुक्र मजबूत होईल, तुमचा राहू देखील छान होईल. पहा तुम्ही हा छोटासा उपाय करून पहा, खूप छान असा म्हणजे धनलाभाचा सुद्धा योग या छोट्याशा उपायाने आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. हळद फक्त आपल्याला अर्पण करायची आहे स्वामींना एकशे आठ वेळा. सोपा उपाय आहे, नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.